बाळा, आज जेव्हा तुम्ही बोलता, जेव्हा तुम्ही तुमचे विचार मांडता, तेव्हा लोक तुमच्यावर हसतात, तुमच्याकडे, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुमच्या बोलण्याला, तुमच्या मताला महत्त्व देत नाहीत. पण बाळा, लक्षात ठेव, दुर्लक्ष हीच तुझी पहिली पायरी आहे. जो आज तुझ्या प्रत्येक बोलण्याकडे दुर्लक्ष करतो तो उद्या तुझ्या प्रत्येक शब्दासाठी वाट पाहणार आहे. कारण सत्य हे नेहमी सुरुवातीला उपेक्षितच असते. त्यामुळे तू दुःखी होऊ नकोस. प्रत्येक महान व्यक्तींच्या आयुष्यात असा काळ आला आहे जिथे त्यांना कोणी ओळखले नाही, त्यांच्या विचारांना कोणी किंमत दिली नाही, त्यांच्यावर हसले, त्यांना नावे ठेवले. जेव्हा संत तुकाराम महाराज अभंग म्हणायचे तेव्हा गावातील लोक त्यांच्यावर हसत होते, त्यांची चेष्टा करत होते. पण आज त्यांच्या अभंगांनी असंख्य लोकांचे जीवन हे बदललेले आहे. म्हणूनच बाळा, तुम्ही सत्य बोलता, तुम्ही जे चांगले कर्म करता त्याला लगेच प्रतिसाद मिळत नाही. पण काळ जसजसा पुढे सरकेल तसतसे लोकांना तुझ्या बोलण्यामागे असलेले सामर्थ्य दिसेल. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्यावर हसणाऱ्यांना, तुला नावे ठेवणाऱ्यांना त्यांचे त्यांचे काम करू दे. तू त्यांच्या मताला, त्यांच्या विचाराला बदलायला जाऊ नकोस, कारण सध्या ते लोक तुला खूप कमी लेखत आहेत, तुम्हाला शून्य समजत आहेत. त्यामुळे आता जरी तुम्ही त्यांना ज्ञान देण्याचा, काही समजावण्याचा प्रयत्न जरी केला तर ते तुमचाच अपमान करतील. त्यामुळे त्यांना त्यांचे काम करू दे. तू तुझे काम कर, तुझे कर्म कर. वेळ आल्यावर त्यांना तुझी किंमत ही नक्की समजणार. विश्वास ठेव. बाळा, या जगात तीन प्रकारचे लोक असतात. एक, जे तुझं काम पाहतात आणि हसतात. दुसरे, जे तुझे काम पाहून तुझ्यासोबत स्पर्धा करतात. आणि तिसरे, जे तुझे काम पाहून त्यातून प्रेरणा घेतात. यातील पहिले दोन प्रकारचे लोक हे तुझ्या मार्गातील दगड आहेत आणि तिसऱ्या प्रकारचे लोक तुझा आशीर्वाद आहे. त्यामुळे जे तुझ्यावर हसतात, जे तुझ्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना तू द्वेषाने बघू नकोस, कारण त्यांच्यामुळेच तू अधिक सक्षम, अधिक केंद्रित, अधिक आत्मविश्वासी बनशील.
बाळा, जर सर्वांनीच तुझे कौतुक केले असते तर तुझ्यातील आग कधी पेटलीच नसती. जो उपेक्षित असतो तोच प्रयत्न करतो, तोच शोध घेतो, तोच जगाला काहीतरी देतो. लोक तुझ्याकडे दुर्लक्ष करतात कारण त्यांना तुझ्यातील दैवी तेज अजून दिसलेलेच नाही. पण एक दिवस तेच लोक तुला ओळखतील आणि म्हणतील, हीच ती व्यक्ती आहे जिच्याकडे आपण कधी दुर्लक्ष करत होतो. बाळा, काळ हा फार मोठा शिक्षक आहे. आज जो तुला दुर्लक्षित करतो तो उद्या तुझ्या मार्गदर्शनासाठी येईल, पण त्यावेळेस तू त्यांच्याकडे रागाने बघू नकोस, कारण मोठे बनून, यशस्वी बनून त्यांच्या दुर्लक्षांचा तुम्ही जर बदला घेतला तर तुम्ही देखील त्यांच्यासारखेच व्हाल. तुझ्यात आणि त्यांच्यात फरक राहणार नाही. तुम्ही चांगली कर्म करणारी आत्मा आहे, म्हणून आम्ही तुझ्यासोबत आहोत. आमची साथ तुझ्यासोबत आहे, याचा तू कधीच विसर पडू देऊ नकोस. त्यामुळे तू त्यांना आशीर्वाद दे. तुमच्या दुर्लक्षांमुळेच आज मी एवढं मजबूत बनलेलो आहे. बाळा, तू माझं बाळ आहेस. कधीच कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नकोस. तू तुझे सर्व कर्म, तुझे काम आमच्या चरणांवर अर्पण कर. तू आमच्या चरणांशी नेहमी समर्पित राहा, मग कधीच तुला गर्व होणार नाही. तुझ्या हातून कधीच वाईट कर्म, ईर्ष्या, द्वेष, अहंकार हा होणार नाही. तू फक्त आमच्याशी जोडून राहा, सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जेव्हा लोक तुला गंभीरपणे घेत नाहीत तेव्हा मनात नेहमी तुझ्या विचार येतो की माझे कुठे चुकत आहे का, मी चुकीचा आहे का? पण बाळा, जेव्हा तुम्ही अंतःकरणातून बोलता, जेव्हा तुम्ही निस्वार्थीपणे कर्म करता, तेव्हा तुमचे सत्य हे तुमच्या देवाने स्वीकारलेले असते. लोकांनी नाही स्वीकारले तरी चालेल. ज्याच्या पाठीशी स्वतः त्याचा परमात्मा उभा असतो तिथे कोणाचीही गरज पडत नाही. तुझा देव तुझ्या आवाजातील तुझी भावना ही ओळखतो, पण जगाला कळायला थोडा वेळ लागतो.
त्यामुळे तू कधीच हार मानू नकोस. तुझा विश्वास कधीच डगमगू देऊ नकोस. तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव. तू थांबू नकोस. तू तुझे प्रयत्न हे करत राहा. लोक तुझ्यावर हसले, तुझे अपयश जरी त्यांनी दाखवले, तुझ्याकडे दुर्लक्ष केले तरी काहीही हरकत नाही. कारण जे लोक आता तुला नाही जमणार असे म्हणतात त्यांनाच उद्या तुझे यश हे चकित करणार आहे. उद्या तेच लोक तुझ्याबद्दल आदराने बोलतील, तुला मानसन्मान देतील. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, त्या दिवशी मात्र तू अभिमान बाळगू नकोस. कारण यश हे देवाचं असतं आणि अहंकार हे पतनाचे कारण असते. बाळा, वेळ सर्व काही बदलते, लोकांचे विचारही बदलतात, पण तू मात्र स्थिर राहा तुझ्या सत्यावर, तुझ्या श्रद्धेवर आणि तुझ्या कर्मावर. जगाचे शब्द बदलत राहतील, पण तुझा स्वभाव तसाच राहू दे, तो बदलू नकोस. कारण तुझ्या या निस्वार्थी प्रेमळ स्वभावामुळेच तुझे स्थान आमच्या हृदयात आहे. बाळा, काळजी करू नकोस. तो दिवस नक्कीच येणार जेव्हा तू काही बोलशील आणि लोक शांतपणे ऐकतील. ते तुझ्या शब्दात दैवी सामर्थ्य शोधतील. त्यामुळे लक्षात ठेव, तू काही वेगळे केलेले नाहीस, तू फक्त तुझे सत्य टिकवून ठेवलेस. म्हणून बाळा, आजचे दुर्लक्ष म्हणजे उद्याचे कौतुक, आजचा तिरस्कार म्हणजे उद्याचे आदरातिथ्य, आजची शांतता म्हणजे उद्याच्या टाळ्यांचा गजर. त्यामुळे आज आम्ही तुला एकच सांगत आहोत, सत्यावर राहा, कर्म चांगले करत राहा आणि शांत राहा. उरलेले सर्व वेळेवर सोडून दे. आमचे आशीर्वादाचे सुरक्षा कवच तुझ्या भोवती फिरत आहे. तू पूर्ण विश्वासाने चालत राहा. एक दिवस हे तुला नावे ठेवणारे जग तुला नमस्कार करेल. विश्वास ठेव आणि तू भिवू नकोस. तू फक्त तुझे कर्म करत राहा, त्याचे फळ तुला मिळणारच. सर्व काही तुझे चांगलेच होणार, काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.